हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज बघूया, वाढदिवस आहे जयचा आमच्या. बघा, से सेलिब्रेशन आहे. जय दिवाळीसाठी सुट्टीला मामाच्या गावाला गेलेला आहे आणि आम्ही जयचा birthday सेलिब्रेशन करतो दरवर्षी. मग जयला खूप मिस पण करत होतो. मग जयचे पप्पा, आजी म्हणली सगळेजण जाऊया आपण जयच्या गावाला birthday सेलिब्रेशन करायला.
काय आहे जे इथे जय काय आहे ते?
मग आम्ही जयच्या गावाला आलेलो आहोत. बघा, जयला पण खूपच गडबड झाली आहे birthday करायची.
हा birthday कोणाचा आहे?
बघा, फुलं वगैरे भरपूर आणलेली आहेत आणि फुलं भरपूर असल्यामुळे सजावट पण छान झालेली आहे. असं गुलाबाच्या पाकळ्याने आम्ही सजवलेलं आहे. रांगोळी पण मस्त अशी काढलेली आहे जयच्या मम्मीनं. आणि खास करून जयच्या मम्मीचा आणि जयचा birthday एकत्रच असतो. बघा, फुगे वगैरे मस्त असं लावलेले आहेत आणि सर्वजण birthday एन्जॉय करत आहे. बघा, माझी पण दोन मुलं आहेत, ते पण आत बाहेर करत आहेत. लवकरच म्हणजे birthday आता करणार आहोत आणि सर्वांनाच गडबड झाली आहे. दिवाळी असल्यामुळे सगळे सुट्टीला आलेले आहेत. बघा, इथं मुलांची पण कशी मस्ती चालू आहे, अशी खेळायला लागलेली आहेत. जयच्या मावशीची पण मुलं आहेत आणि मामाची मुलगी बघा, तिनं गावावरून आलेली आहे, आजच पुण्यात राहते. आणि तिनं काय तर जयसाठी आणि खायला आणलेलं आहे. बघा, तर काय आहे मी पण बघितलं, नवलच वाटलं मला पण हे काय आहे.
कोणी दिले? कोणी दिले?
लॉलीपॉप आहे बघा हे.
बरं.